नमस्कार, mahys kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मशरूमची भाजी बनवणार आहोत. ताजे असे हे मशरूम आहेत. मशरूमची भाजी ही खूप पौष्टिक अशी असते. मशरूम आपल्याला अगदी बारीक असे त्याचे हातानेच तुकडे करून घ्यायचे आहेत उभे. त्यानंतर 2 ते 3 पाण्यात मशरूम स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. मशरूम करताना कढईमध्ये 1 ते 1.5 पळी तेल घ्यायचं आहे. मशरूमची खूप वेगवेगळ्या प्रकारे भाजी केली जाते. आज आपण सुकी भाजी बनवणार आहोत. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या इथे मी घेतलेल्या आहेत. जिरे घालायचे आहेत तेलामध्ये. तेल चांगलं गरम झालेलं आहे. लसूण आणि जिरे लालसर होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. झटपट आणि चवदार अशी भाजी होते. लसूण लालसर झाल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा हळद आणि चवीनुसार लाल तिखट घालायचं आहे. त्यानंतर स्वच्छ निवडून धुवून घेतलेले मशरूम यामध्ये आपल्याला घालायचे आहेत. चमच्याने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. भाजी चांगल्या प्रकारे परतून आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. भाजी शिजल्यानंतर थोडीशी कमी होते, त्यामुळे आपल्याला मापात अंदाजे असं मीठ वापरायचं आहे या ठिकाणी. भाजी चांगली गरम करून घ्यायची आहे आपल्याला. खूपच पौष्टिक अशी ही मशरूमची भाजी असते, त्यामुळे जेव्हा ती आपल्याला बाजारामध्ये उपलब्ध होईल अशा वेळी ती आपण आणली पाहिजे आणि खाल्ली पाहिजे. 1 कप इथे मी गरम पाणी घातलेलं आहे भाजीमध्ये, त्यामुळे भाजी छान मऊसूत आणि चांगली शिजते. यावर आता आपण झाकण ठेवू आणि गॅस कमी करून घेऊ. 7 ते 8 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे.
यातलं पाणी जे आहे ते पूर्णपणे शोषले गेलेलं आहे भाजीमध्ये. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर यामध्ये आपल्याला वापरायची आहे. पुन्हा आपण भाजी चांगली एकत्र करून घेऊ. कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा आपल्याला यामध्ये 4 ते 5 मिनिट झाकण ठेवून भाजी आपल्याला वाफवून घ्यायची आहे. आता यातील पाणी पूर्णपणे आटलेलं आहे. भाजी छान शिजलेली दिसते आपल्याला इथे. अगदी चवदार अशी पौष्टिक मशरूमची भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्ही देखील अशीच मशरूमची भाजी करून बघा, तुम्हालासुद्धा अशा प्रकारे केलेली भाजी नक्कीच आवडेल. आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर mahys kitchen चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तसेच पुन्हा भेटूयात आपण नवीन एका रेसिपीसोबत. Thank you.